नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये अगदी सोपी, चवदार, पचायला हलकी उपवासाची भगर व शेंगदाणे आमटीची रेसिपी बघूया. उपवासाच्या भगरसाठी लागणारे साहित्य: 1 कप भगर, मीठ चवीनुसार, 1 चमचा तूप, अर्धा चमचा जिरे. उपवासाच्या शेंगदाणा आमटीसाठी लागणारे साहित्य: 1 कप भाजलेले शेंगदाणे, 1.5 मोठा चमचा तूप किंवा शेंगदाणे तेल, अर्धा चमचा जिरे, मीठ चवीनुसार, 2 आमसूल, 3-4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंची आले, कोथिंबीर बारीक कापून, कढीपत्ता. प्रथम गरम कढईमध्ये 1 छोटा चमचा तूप टाकून 1 चमचा जिरे टाकून परतायचे व त्यात भगर टाकून गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायची. जेवढी भगर त्याच्या तिप्पट पाणी टाकून शिजू द्यायचे. मधून मधून फिरवत राहायचे आहे. अगदी मऊ डायजेस्टिबल भगर रेडी. आता आमटी बघूया. शेंगदाणे आमटीसाठी शेंगदाणे, मिरच्या, आले, कोथिंबीर पाणी टाकून बारीक ग्राइंड करायचे. आमटीच्या फोडणीसाठी तुपात जिरे, कढीपत्ता टाकून फ्राय करायचे व तयार पेस्ट पण गुलाबीसर फ्राय करून घ्या व मिक्सरच्या भांड्यातले पाणी टाकून उकळू द्यायचे. पाणी कमी जास्त प्रमाणात आवडीप्रमाणे टाकता येते.
शेवटी
शेवटी आमसूल टाकून 2-3 मिनिटे उकळू द्यायचे.
उपवास.
उपवास आमटी रेडी. हेल्दी खा, आनंदी रहा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.